नमस्कार, कसे आहेत आपण सर्वजण? मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आज आपल्या सर्वांसोबत लक्ष्मी मातेविषयी एक खूप चांगली अशी रेमेडी शेअर करणार आहे. असं वाटतं ना, पैसा थांबायचं नावच घेत नाही, पैसा येतो घरामध्ये, मी कमवते, माझे मिस्टर कमवतात, मुलं कमवतात आणि असं म्हणा इवन मॅडम आमचे बिझनेस आहे ते पण चालू आहे, पण तो पैसा घरात थांबत नाही आहे. आणि अचानक काही जण मला म्हणतात की कर्ज मिळत नाहीये, कामं होत नाहीये, मग अशा वेळेस काय करायला पाहिजे? म्हणतात ना, सुख समृद्धी वैभव सर्व काही देणारी लक्ष्मी माता आहे, पण जिथे इमानदारी, कर्म, वाणी हे सगळं काही चांगलं असतं ना, तिथेच लक्ष्मी माता टिकतं. नाहीतर तुम्ही म्हणता की मी कोणाचं मन दुखवते, हे करते, तर ती लक्ष्मी माता कधीच तुमच्याकडे टिकत नाही. आणि ऑलरेडी ती चंचल आहे, ती आली आणि गेली. लक्ष्मी कधीही तशीच असायला पाहिजे की थोडी चंचल पाहिजेच, कारण आपल्याला अप्स अँड डाऊन जेव्हा मिळेल तेव्हाच आपल्याला पैशांची व्हॅल्यू कळतं. जर आपले कामं अडलेले आहे, कामं होत नाहीये पैशांचे, लोन मिळत नाही आहे, असं म्हणा की खूप सारं संकट तुमच्यावर आहे, आवकच नाही आहे, तर आपल्याला आज एक खूप चांगली रेमेडी सांगणार आहे. दहाची एक नोट लागेल. जर तुमच्याकडे को कोरी असेल ना तर एकदम चांगलं, माझ्याकडे कोरी नाही आहे, तर दहाची नोट शुक्रवार दिवशी आपल्याला घ्यायची आहे, आता पौर्णिमेला. ओके, लेडीज जेंट्स कोणीही असो, सगळ्यांना पैशांची गरज आहे, कोणी पण हा उपाय करू शकतं. दहाची नोट घ्यायची हातामध्ये, सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर ओम महालक्ष्म्यै नमः, ओम महालक्ष्म्यै नमः, ओम श्रीम, जो मंत्र तुम्हाला येतो इझिली लक्ष्मी मातेचा, त्या मंत्राची चॅन्टिंग सुरू करायचं. देवघरात बसायचं, तुपाचा दिवा लावायचा लक्ष्मी मातेसमोर. या नोटीवरती थोडंसं गुलाबाचं इत्तर लावायचं. काय लावायचं आहे? गुलाबाचं इत्तर लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लाल पेनाने, लाल कलरच्या शाईनी या नोटीवरती तुम्हाला मंत्र लिहायचा लक्ष्मी मातेचा. तुम्ही कोणताही लिहू शकता, पण मी एक मंत्र सांगते, हा जर तुम्हाला येत असेल तर सगळ्यात बेस्ट. ओम श्री ही श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ही श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमः. हा प्रसिद्धीचा मंत्र आहे. आता हा मोठा आहे, तुम्ही म्हणणार की ताई लक्षातच नाही राहिलंय, तर काय करायचं? ओम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम, ओम श्रीम बीज मंत्र आहे, तो पण तुम्ही लिहिला तरी चालेल. त्यानंतर अकरा वेळा आपल्या हातात हे नोट घेऊन लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची, तो मंत्र म्हणून प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव येऊ दे आणि धनधान्यांनी म्हणजे समृद्धीने माझं घर भरू दे. या नोटीवरती दोन विलायची ठेवायच्या, दोन लोंग ठेवायच्या. ही नोट तुम्हाला लक्ष्मी मातेच्या मंदिरात जाऊन अर्पण करायची आहे. तुमच्या आजूबाजूला बघा कुठे लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. आता तुम्ही म्हणणार ताई मंदिरच नाहीये, जे पण मंदिर असेल देवीचं तिथे जाऊन तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार आहे त्या दिवशी अर्पण करायचं आहे. एक वेळा करायचं. तुम्हाला जर वाटलं काही दिवसात की मला चांगला चमत्कार दिसलाय, झालंय माझ्यासोबत चांगलं, तर तुम्ही परत करू शकता. हा उपाय खूप चांगला आपल्यावरती काम करतो. पण बघा, तुम्ही मेहनत करत आहे, खूप प्रयत्न करताय तरच हे उपाय काम करतात. काही जण मला असेही म्हणतात की ते माझ्याने होत नाही, मग तुमच्याजवळ असं काही यंत्र आहे का, एकदम कोणती रेमेडी आहे का, सगळं चांगलं होईल. असं असतं ना मी पण अंबानी झाली असती. असं काही नसतं. तुम्ही तुमच्या मेहनतीनुसार ईश्वर तुम्हाला फळ देत असतो आणि तुमच्या कर्मानुसार. तर काही जण म्हणतात की आमची कायापालटच होत नाही. तर तुम्ही तुमचं बघा की तुमच्यामध्ये काय कमतरता आहे, आपण कोणाचं मन दुखवत आहे, काय दुखवत आहे. लक्ष्मी माता अशी आहे की ती खरंच सत्यावर चालणाऱ्या व्यक्तीच्या सोबतच राहते. म्हणून म्हणतात ना जुने लोक, जिथे पैसा टिकला तिथेच टिकला. कारण माझी आजी नेहमी म्हणायची, पैसा ज्याच्या हाती टिकला त्याच्या हाती सगळं काही जग जिंकलेलं असतं. म्हणून तुम्ही ह्या जेव्हा रेमेडी करता तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतात. आणि नेहमी सांगत असते, माझी अपॉइंटमेंट नाही मिळाली तरी पण आपल्या चॅनलवरचे जे व्हिडिओ आहे ते उपाय करून बघा, शंभर टक्के सांगते तुम्हाला रिझल्ट नक्कीच येतील.